नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाल्याचे समजते. त्यांनी संध्याकाळनंतरच्या सर्व बैठकी काल अचानक रद्द केल्या. त्यांना दिल्लीतून मुख्यमंत्री पदाबाबत निरोप देण्यात आल्याचे कळत आहे. यानंतर त्यांनी तातडीने सर्व बैठकी रद्द करण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का नाराज झालेले आहेत याचेच कारण आपण बघूयात. अमित शाह मुंबईत आज येणार असून ते मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा करणार असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची आतुरता महाराष्ट्रातील जनतेला लागलेली आहे. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतील याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घ्यावी? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.